खूप झाली पैठणी साडी, खूप झाल्या डिझायनर साड्या आणि खूप झाल्या आपल्या लिनन साडी. तर मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांची डिमांड होती की नाही काहीतरी हटके छान असं कॉटनमध्ये आम्हाला घेऊन या. तर बघा मैत्रिणींनो, रिच अशी दिसणारी, राजनीती पॅटर्न असणारी, सुरेख अशा एकच रंगामध्ये तुमच्याकरता बनवलेली आहे. केव्हाही घाला, कधीही घाला, एक नंबर तुम्हाला अशी कॉम्प्लिमेंट या साडीसाठी मिळणार आहे. बघा काय सुंदर अशी ही साडी दिसते, लांबी रुंदी अतिशय छान. आणि सर्वात विशेष म्हणजे काय, ह्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ना ते एक नंबर असं कलर कॉम्बिनेशन दिलंय. मला पर्सनली फार जास्त आवडलंय आणि हा कुठल्याही रंगावरती छान असा खुलून दिसणारा कलर आहे. स्पेशली हा बघू शकतात ब्राऊन शेड आणि हा या संपूर्ण साडीला विविंग केलेली आहे, हे पाहू शकतात. हा त्याचा छोटासा बारीक असा काठ, ज्यांना ब्रॉड काठ आवडत नाही. आणि बॅक साईडला बघू शकतात थ्रेडचं छान असं विविंग केलंय. छान अशा तुम्हाला अशा बुट्टी ऑल ओव्हर साडीला पाहायला मिळणार आहे. आणि छान असा सर्वात माय फेवरेट कॉन्ट्रास्ट पदर असणार आहे. कलर कॉम्बिनेशन भन्नाट केलेलं आहे. आणि हा यावरती तुम्हाला प्लेन ब्लाऊज पीस आणि त्याला छान असे हे काठ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी यावरती डिफरंट ब्लाऊज विअर केलंय, तुम्ही यावरती स्टिच करू, याचं जरी स्टिच केलं तरी सुद्धा सुरेख दिसेल मैत्रिणींनो. अगदी वाजवी दरात आहे, पटकन जायचंय, बुकिंग करायचंय. प्राइस असणार आहे फक्त सातशे दहा रुपये, seven one zero, free shipping असणार आहे ऑल ओव्हर इंडियासाठी. तर पटकन जा, बुकिंग नंबर दिलेला आहे. आणि हा असल्या नवनवीन कलेक्शनसाठी आनंदी क्रिएशनला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं आहे.